नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण ट्वेंटी फोर या न्यूज चॅनलमध्ये. दुःखी नगरमधील जनता पाण्यापासून त्रस्त, पाईपलाईन फुटून सतरा दिवस उलटले, प्रशासन अजूनही झोपीत. जालना शहरातील दुःखीनगर परिसरातील नागरिकांवर पाण्याची तीव्र टंचाई कोसळली आहे. मागील सतरा ते अठरा दिवसांपासून पाणी पुरवठा योजना पूर्णपणे ठप्प झाल्याने परिसरातील जनतेत तीव्र नाराजीचे वातावरण आहे. दरम्यान परिसरामध्ये नालीचे बांधकाम सुरू असताना मुख्य पाईपलाईन पूर्णतः फुटल्यामुळे पाणी पुरवठा पूर्णपणे बंद पडला आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. महिलांना रोजच्या स्वयंपाकापासून ते पिण्याच्या पाण्यापर्यंत प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करावा लागत आहे. सणासुदीच्या काळात नागरिकांना पाण्याचा थेंबही मिळत नसल्याने महिलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वत्र तीव्र संताप उसळला आहे. दरम्यान या प्रकरणावरून महानगरपालिका आणि ठेकेदार यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांचा खेळ सुरू झाला आहे. कॉन्ट्रॅक्टरचा दावा आहे की महानगरपालिकेच्या दुर्लक्षेमुळे पाईपलाईन फुटली आणि काम अडले आहे, तर महापालिकेचे म्हणणे आहे कॉन्ट्रॅक्टरकडूनच चुकीचे काम झाले, त्यामुळे ही समस्या निर्माण झाली आहे. या परस्पर आरोपांमध्ये जनता मात्र तहानलेली आणि त्रस्त आहे. ना पाणी ना उपाय, एवढंच वास्तव्य. स्थानिकांनी प्रश्न उपस्थित केला आहे, अखेर दोष कुणाचा हे ठरवायचं की नागरिकांना पाण्यासाठी दररोज त्रास सहन करायचा. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.
बोलिए सर.
दुखी नगर के एरिया में सत्रह दिन से पानी नहीं है, उसका जिम्मेदार कौन?
किस वजह से पानी नहीं आ रहा?
नाली का काम शुरू हुआ, बड़ी नाली का काम शुरू हुआ, पाइपलाइन टूट गई.
अच्छा. अच्छा.
खोद काम की वजह से पानी नहीं आ रहा.
ठीक.